शिरूर मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील यांच्याविषयी जनतेतल्या मनातील खासदार कोण या संदर्भात आपण तळेरान या गावामध्ये आलो आहोत. या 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 ठिकाणी नागरिकांची आपण काय प्रतिक्रिया घेणार आहात. तर आपण काय सांगाल, खासदार हा कशा प्रकारे असावा आणि काय म्हणजे शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
डॉक्टर अमोल कोल्हे.
हां.
डॉक्टर अमोल कोल्हे याचं कारण असं का शेतकऱ्यांचा राजा शरद पवार हे शेतकऱ्यांसोबत कायम आहेत आणि त्यांना जोडून अमोल कोल्हे त्यांच्याबरोबर आहेत, त्याच्यामुळं आम्ही अमोल कोल्हेंनाच यावेळेस विधानसभा लोकसभेमध्ये पाठवणार आहेत.
हम्म.
आणि आढळराव पाटील जे आहेत ते शिवसेनेचे होते, परंतु ते भाजपासोबत गेल्यामुळे जनता त्याच्यावर पूर्णपणे नाराज आहे. आणि भाजप भविष्यात आम्हाला फक्त सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे का भाजप नको, दुसरा कोणताही उमेदवार असला तरी आम्ही त्याला मान्यता देणार आहे.
हम्म. काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
डॉक्टर अमोल कोल्हे हे लोकसभेमध्ये आदिवासींचे प्रश्न मांडतात.
हम्म.
आदिवासींबद्दल त्यांना आपुलकी आहे आणि त्याचप्रमाणे ते या ठिकाणी गावभेटी पण दौरा करतात आणि चांगले पवारसाहेबांच्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे आम्ही कोल्हे साहेबांना मतदान करू.
हम्म. ह्या गावात कुठली कुठली विकास कामं झाली त्यांच्या माध्यमातून?
आता हे ओपन शेड हे त्यांनीच दिलेले समोरचं स्टेजवर
हम्म. हम्म.
आणि मंजूर काम आहेत.
येते आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आता राष्ट्रवादी हा चांगला पक्ष आहे बुवा.
हां.
त्यांनीच आम्हाला गावाचा विकास केला आहे. ही उलक्षित बँके आमदार असताना त्यांनी आपल्या इथं शेडबीड वगैरे दिलेली आहे त्यांनी.
हम्म.
दवाखाना ओलपशेठ बँकेच्याच काळातलं आहे ना. राष्ट्रवादीची बरीच कामं आहे तशी दुसरी.
नाही नाही, राष्ट्रवादी पवार साहेब गट का अजितदादा गट?
नाही नाही, पवार साहेब,
शरद पवार.
शरद पवार साहेब.
पवार साहेब
पवार साहेब. पण अशी बी चर्चा होते की डॉक्टर अमोल कोल्हे ह्या भागात अजून एकदाही फिरले नाही निवडून आल्यापासून, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आलीच नाही ना.
आलेच नाही. पण आता काय झालं, ते शरद पवारच्या मागं असल्यामुळे आता आम्हाला मतदान करण्यात भाग आहे ना.
आणि आढळराव पाटलांचं या भागात काम चांगलं आहे असं बी म्हणतात, नागरिक म्हणतात.
आढळराव 15 वर्षे खासदार होते,
शब्द देऊन गेलं पण परत आलंच नाही.
हां.
पण एकदाही आले नाही. तर आमचं असं म्हणणं आहे का राहुल गांधी पंतप्रधान करायचे, आमचं सर्व जनते, आदिवासी जनतेचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही यंदा काही करून कोल्हे साहेबांनाच मतदान करणार, कारण का शरद पवार हा जनता राजा आहे आणि शरद पवारला धरून कोल्हे साहेब चालेल.
हम्म.
त्यामुळे आमचं सर्वांचं म्हणणं आहे का यावेळेस राहुल गांधी हा पंतप्रधान झाला पाहिजे.
शिरूर मतदारसंघामध्ये आपण आपण आलो आहोत बगडवाडी या ठिकाणी, जुन्नरच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यामध्ये. या ठिकाणी बघूया शिरूर लोकसभेचा खासदार कोण असावा, कसा असावा, याबद्दल नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे असावा खासदार?
चांगला असावा, कामा केली पाहिजे लोकांची.
मग ह्या पट्ट्यामध्ये काय कामं झाली, काय कशी काय?
कामं झाली झाली नाही अशी नाही, पण एवढी काही चांगली झाली नाही, पण तरी आम्हाला शरद पवार हा आमचा नेता आहे.
हां, म्हणजे पवार साहेब सांगतील त्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देणार.
हा.
पश्चिम पट्ट्यामध्ये अशी चर्चा आहे की पवार साहेबांनी जो उमेदवार सुचवलेला होता, म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे म्हणा, तर ह्या इकडच्या पट्ट्यात ते अजून फिरकले नाहीये. काय याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बोल ना. नाही तर बोल ना. अमोल कोल्हे पहिला आला त्याला फिरकलाच नाही इकडे.
हा, मग आता जे आहे ते बोला की तुम्ही. काय सांगाल, शिरूर मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड राहील, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
कशाबद्दल?
बरे तरुण आहे, चांगलं आहे, कामं करतो.
काय कामं केली तुमच्या इकडे?
की ना ते सगळे जलजीवन चालले, इतर रस्त्याची चालले तर
जलजीवनचं तुमचं झाली का योजना चालू झाली का?
चालू झाली, पण चालू व्हायचे नाही, फक्त विहिरीवर फाईट उडवले, जाता येत नाही म्हणून थांबले, नाही तर पाणी उडवलेले त्यांनी.
जलजीवनचं पाणी पाणी उडवले, पाणी आले प्रत्येक घरामध्ये. बर बर.
फक्त आता थोडं बाकी म्हणजे ते फाईट काढली का एकदम.
शरद पवारला पाठिंबा आपला, बाकीचा उद्योगच नाही करायचा.
हा, शरद पवार,
जरी आपण शरद पवारला पाठिंबा.
शरद पवार, शरद पवार,
पवार साहेब.
पवार साहेब. आम्ही पहिल्यापासून पवार साहेबामागे ना, आत्ताही तवा तिथेच.
अजून काय सांगाल?
बाकी काय आता ते आम्हाला हेच चालवायचे, बाकीचं नाही बा काही.
पण तुम्ही म्हणताय पवार साहेब म्हणताय, पण डॉक्टर अमोल कोल्हे हे आपल्या ह्या ज्या पश्चिम पट्ट्याचा जो मतदारसंघ आहे, ह्या मतदारसंघात एकदाही फिरकले नाही, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा आहे आता तालुक्यात आमचे म्हणलं होतं काही आले नाही तर घरचंच माणूस आहे म्हणलं, आमची कामं तिथून होतातच.
बर.
गावात काही परत ते घरोघर फिरायला पाहिजे का गावच्या माणसांनी?
नाही.
असं आहे ना. हा, त्याने बाकीच्या गावाला फिरायलाच पाहिजे, त्यांच्या गावाला गेलंच पाहिजे, पण तालुक्यात परत घरोघर म्हणल्यावर मग असं एवढं शक्य नाही ना.
हम्म, हम्म.
काही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.